रामकृष्ण हरी, राम राम. तर चाललाय स्वयंपाक आणि हा जो स्वयंपाक आहे तो तुम्ही सगळेजण बघतात की ताई कुठे घेऊन जाते हा स्वयंपाक. तर आजचं पण जेवण एका दादांनी त्यांच्या छोट्याशा मुलीच्या वाढदिवसाचं दिलेलं आहे. तर आज पण आपण घेऊन जाणार आहोत जेवण. तर आज बनवते मी बटाट्याची भाजी. गेल्या वेळेस चवळीची भाजी बनवली होती. ही अद्रक लसणाची पेस्ट आहे, टाकू थोडी आपण अद्रक लसणाची थोडीशी, म्हणजे टाकली पेस्ट, जिरे मोहरी टाकले, कांदा टाकलाय, अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे, कढीपत्ता टोमॅटो पण आहे इकडं. कढीपत्ता जरा पाण्यात धुवून घेतला होता, हे टाकला कढीपत्ता. छान असा जाळ लागलाय मस्तपैकी. जाळ लागला की स्वयंपाकाचा कंटाळा येत नाही बरं. त्याच्यामध्ये टाकू आपण धना पावडर एक वाटी, जिरे पावडर, गरम मसाला आणायचा आहे अजून आतमधून. हा कांदा मसाला आहे, कांदा मसाला कमी पडतोय वैशू. हा लाल मिरची पावडर आहे, हळद टाकू दोन चमचे. हळद पाहिजेच, प्रत्येक भाजीत हळद पाहिजे. हे टाकलं आपण सगळं ह्याच्यामध्ये. कांदा एकदम छान आपला लांबका टाकलाय आम्ही बटाट्याच्या भाजीला कांदा. वरण करून झालेला आहे, वरण दाखवता आलं नाही मला. मी जस मी साधंच वरण बनवते, तिखट वगैरे बनवा म्हणतात, पण तिथली लोक जे म्हणतात ना, ताई म्हणतात तुम्ही ना सपक वरणच आणत जावा आमच्यासाठी, डाळ खूप छान असते तुमची. आणि हे टाकते मी खोबरं, खिसून ठेवलेलं आहे खोबरं वाटून थोडं बारीक खिसून करून आपण तेलातच खोबरं टाकतोय. हे टाकू आपण तेलात मीठ दोन चमचे, नंतर टाकू. अजून आपल्याला काही वाटलं ना कमी तर आपण नंतर टाकू. हे आपल्या घरचा आहे मसाला, थोडासा टाकू, लय आणलाय वैशालीने. आपला सगळा मसाला छानपैकी तळलेला आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपण नेहमी देवाचं नाव घेऊन, घरचं जेवण असो बाहेरचं जेवण असो, भगवंताचं नाव घेऊन जेवण बनवलं पाहिजे. हा आपला मसाला बघा कसा छान शिजतोय. आता ह्याच्यामध्ये हा जो एवढा बटाटा आहे ना आपला टाकायचा आहे. अजून आहे का बटाटा? नाही, कणिक मळलेली आहे. आता हे चपात्या करायच्यात. आता टाकू ह्याच्यामध्ये बटाटा.
ही झाली बटाट्याची आपली भाजी. तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकत असाल तर तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकत शेंगदाण्याचं कूट. आधीच बटाटा गोड असतो आणि त्यात आपण शेंगदाण्याचं कूट टाकले परत गुळचीट भाजी होते, म्हणून मी नाही टाकत. तर लपतपीत म्हणजे थोडंसं केलंय आपलं बऱ्यापैकी, थोडंसं पाणी टाकले मध्ये, तर झाकून ठेवते. ही सुका बटाटा केलाय थोडासा लपतपीत मस्तपैकी, खोबरं टाकून बाकीचे मसाले टाकून आणि वरण सपक केलेलं आहे. आता करायच्यात आपल्याला फक्त चपात्या. झालं बरोबर. भात वगैरे झालेला आहे. इकडं काय करून ठेवलाय भात मस्तपैकी करून ठेवलाय, जिरा राईस केलेला आहे. भात पण छान झालाय मस्त मोकळा फट. आता सवय लागली ना, माहिती पडले आता कसं शिजवायचं, किती पाणी. तर मस्त झालं मोकळा मोकळा भात. वरण पण भरपूर करून ठेवले. खाली जाऊन बसतं ना घटदाळ आणि पाणी असं वरी आल्यासारखं वाटतं, पण छान केले वरण पण. हे आपले डबे आहेत भरून न्यायचे. वरण एवढं बनवलेलं आहे. तर निघाले मी आता जेवण घेऊन आणि अजून काही सामान आपल्याला घ्यायचं आहे तिकडं. आपलं जेवण बनवून झालेलं आहे आणि आता आपण निघालोय म्हणजे बाहेर जेवण घेऊन, जसं आपण दर आठवडी जातो तसंच. तर आज वैशू येणार नाही, आज ज्यांनी जेवण दिलेलं आहे ते दादा येत आहेत तिकडं. तर आपण सगळे मिळून तिकडं वाटणार आहोत. आणि चला मी निघाले, कारण आज उशीर झालाय, पावसाचं पण वातावरण आहे आणि काही ठिकाणी पाऊस पण भरपूर झालेला आहे. तर चला आपण निघूया.
तर आज शनिवारचं जेवण दिलेलं आहे आकाश भालेकर या दादांची, ह्यांची मुलगी शायशा, हिचा दुसरा वाढदिवस आहे ना, तर दुसरा वाढदिवस इथे केलेला आहे. मला म्हणते हात नको लावू. <laughs> तर आले होते आपल्या वृद्धाश्रमात, भेट पण दिली होती त्यांनी, आपल्या आजी लोकांना काही धान्य वगैरे दिलं होतं. तसंच त्यांनी इथंही सांगितलं की ताई खूप गरजू लोक आहेत, तर त्यांच्यासाठी पण मी माझ्या मुलीच्या वाढदिवसासाठी इकडे काही थोडे अन्नदान करू शकतो, तर करा म्हटलं दादा. आणि त्यांचे कुटुंब पूर्ण घेऊन आज आलेले आहेत इकडं, म्हणजे थोडीशी ओळख ती पण सांगतील. आणि ह्याच्यामध्ये एक गडबड झालेली आहे, सगळ्यांनी समजून घ्या. माईक आपला घरी विसरलेला आहे सगळ्या गडबडीमध्ये, तर दादाला थोडंसं बोलूया आपण.
मी आकाश भालेकर, माझ्या मुलगीचा बर्थडे आहे, साईशा भालेकरचा बर्थडे आहे. माझी माझी पत्नी आहे, माझी चुलते आणि माझा मित्र आहे.
तर आज सगळेच आम्ही इकडे आलेलो आहोत आणि खूप गर्दी झाली आहे. तर आता न बोलता पटापट ह्यांना सगळ्याला जेवायला वाढू, कारण पाऊस येतोय. काढलं का आपल्याला? अजून एक देऊ का पोळी? गावाला जावा. हा गणेश दादा काय करता इकडं?
लागलं छत्री तुला? बर. गाव कुठलं? नाशिक. आपलं गाव कुठलं? नांदेडचा. देऊ का अजून एक चपाती? कधी आला इकडं? कशासाठी काम करताय? काम करून घरी पैसे पाठवायचे. हा हा, व्यवस्थित राहायचा. चला जेवण करा.
दादा, एक पाणी बॉटल. एक पाणी बॉटल. दादा, एक पाणी बॉटल.
आपलं नाव दादा?
बाबासाहेब.
बाबासाहेब. काय करता इकडं?
काम
लागलं का काम?
हम्म.
काय करावं काय ना. गाव मरगा. शेतीबाडी नाही? मुलं वगैरे घरी राहता?
हा.
चला. तर आपला आवाज येत नाहीये, बराचसा आवाज. हो हो. कसे मावशी, बरे आहे का तुम्ही सगळे? बरे का? पण बरेचसे लोक तिकडे जेवतात, तुम्ही बघू शकता. भरपूर लोक जेवण करतायत. तुमच्यासाठी आणले ब्लँकेट आणले, साड्या आणल्या. तर आम्हाला दिलेले होते, आम्ही तुम्हाला देतोय. तुम्ही इथं पेशंट बरोबर राहताय म्हणून ब्लँकेट आहेत. ताईंनी दादांनी ते साड्या आणलेल्या आहेत. चांगलं आहे ते पांघरायला होईल तुम्हाला थंडीचं. हे घ्या. जेवण वगैरे कसं झालंय जेवण? पोट पाठीला गेलंय. काय आम्हाला बी कोणीतरी देतं, आम्हाला असं वाटतं तुम्ही लांबून येऊन इथं राहताय.
आशीर्वाद आमचा.
कोण आहे हॉस्पिटल में? आमच्या घरचं. काय झालं?
Thank you.
किडनीचा आजार आहे. आता बरं आहे का?
हो, thank thank you.
गाव कुठलं? इकडून नीट जावा व्यवस्थित. हा, तुमचं कोण आहे दादा?
माझा मुलगा आहे.
ब्लँकेट देऊ? गाव कुठलं दादा तुमचं?
वाई वाई सातारा हा.
वाईच. काय झालं मुलाला?
प्रॉपर ते किडनी स्टोन झाले तो.
बरं आहे का आता?
हा, नाही, अजून ऑपरेशन नाही केलं. त्याचं स्टोन अशा जागी फसलंय की तिथपर्यंत पाईपच जात नाही यांचं. म्हणजे ते काय काय म्हणतात ना ते
पण बरं आहे का तो आता?
बरं
तुम्ही एकट्याच आहे त्याच्या बरोबर?
मी एक मुलगा, मी मंडळी गावाकडे, मुलगा गावाकडे.
बर.
नाही झालं मग.
आता मी असं बारीक आहे साधं
हो, चालेल.
खाली ठेवा. काळजी घ्या. हा, उद्याही या.
हो.
आले उद्याही जेवण येणार आहे.
हो.
हा, एक टूट गया दोनों, दोनों पैर टूट गया.
एक टूट गया, नुकसान हो गया पीछे का.
कैसे हुआ वैसे?
पीछे का एड़ी पूरा निकल गया।
ठीक आहे.
कब से हो वहाँ पे हॉस्पिटल में?
सत्रह तारीख को आया था, बारह तारीख को लगा था, बारह तारीख
गाँव कौन सा?
पंद्रह दिन हुआ इधर आने को, तब तो ये घटना हो गया. वो लोखंड का टेबल है ना इतना बड़ा, उसी के ऊपर गिर गया, खेल रहा था.
हाँ, अभी दोनों पैर काम नहीं करते?
अभी उसने प्लास्टिक सर्जरी किया, मंगलवार को हुआ.
कितने साल के हैं?
पाँच साल का.
ठीक हो जाएगी.
एक हड्डी टूटा है तो वो जगह में है, इधर भी नहीं. डॉक्टर लोग बोला ठीक हो जाए.
तर खूप छान असं जेवण वाटप झालं आणि सायशाचा म्हणजे वाढदिवस जबरदस्त झालेला आहे इथं, कारण तिलाही आठवण राहील मोठी झाल्यावर तिच्या वडिलांनी काहीतरी वेगळं केलं होतं. खरंच हा वेगळा उपक्रम आहे. मुलांच्या वाढदिवसाला असंच अन्नदान झालं पाहिजे. आज इथं बरेचसे अडचणीतले लोक आहेत, तर आपण एक दिवसाचं जेवण देऊन खूप काही करत ना, आपण थोडस कुठंतरी आपण काहीतरी करतोय ह्या समाजासाठी, हे मनाला समाधान वाटलं पाहिजे. तर दादा, वहिनी, ताई, ते दादा सगळ्यांना विचारतो तुम्हाला कसं वाटलं इकडे?
छान वाटलं, छान मस्त वाटलं.
हा?
दीड वर्ष दीड वर्ष झाले युट्यूबला बघत होतो, प्रत्यक्षात भेटलो.
हात सोडते एक पण. खूप खूप तुमचे मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. आज ज्या ज्या लोकांनी जेवण देऊन गेले त्या त्या लोकांचे खूप सारे आशीर्वाद आहेत तुम्हाला. खूप आगाव आहे तर सायशाला खूप सारे आशीर्वाद आहेत, आशीर्वाद आहे तुला खूप छान बाळा. काय करून निघाले तरी बघा बाळ येऊन थांबले बाहेर. काय पाहिजे बाबा तुला?
काय पण द्या मॅडम खाण्यात.
काय पाहिजे तुला?
अजून एक लेकर आहे माझं तिथे.
अजून एक लेकरू आहे.
हा, गाव गुजराती मॅडम माझं.
गाव कुठलं आहे तुमचं? गुजरात आहे.
हा,
हा? काय मुलगी आहे का मुलगा?
मुलगी मॅडम.
जेवायला देऊ का घेऊन देऊ का?
द्या ना मॅडम, द्या ना मॅडम.
तू कसं काय इकडं आलाय?
मी जेव्हा जेवण घ्यायसाठी चालते मॅडम, पैसे नाही.
काम धंदा
काम धंदे मॅडम, मी बेगारी काम करतो आता पण सध्या.
बिगारी काम करतो.
हा,
तुला भजे घेऊन देऊ का काय वडापाव असेल तर? हो, खोक लागला.
मेन कारण दूधसाठी आलतो पण दूध नाही भेटत मॅडम.
हा ये ये इकडे ये. हो हो, काय ग काय ग काय ग? मुलगी आहे का मुलगा?
मुलगी मॅडम.
मुलगी आहे.
हा,
काय झालं? काय खायचंय तुला?
तिला दूध नाही मॅडम.
जेवण संपलं, जेवण संपलं. चला खाऊ घेऊ. चल जा पप्पा कडे. चार वडापाव पॅक करून बस.
तू लेट आला काय? उद्या लवकर ये जरा, लवकर यायचं.
हा, उद्या लवकर येतो. हा,
त्याला लेकराला की गाठ करू नको.
नाही नाही,
व्यवस्थित घाल, थोडस घाल ना, घाल ना.
लेकरू घेऊन आलो.
दुधाचा दे तिला खायला.
दादा
चला बाय बाय.
बाय बाय कर दिली.
काळजी घे रे हिची, असं गारव्यात खोक लागला. हा.
हो का मॅडम? Thank you madam.